महाराष्ट्र सखी श्रावण सोहळा 2024 पनवेलमधील आद्य क्रांतीवीर बळवंत फडके नाट्यगृह येथे मोठ्या दिमाखात पार पडलाय. मनोरंजनातून उद्योगाकडे या शीर्षकाखाली गेली 3 वर्षे या श्रावण सोहळ्याचं आयोजन करण्यात येत आहे. यावेळी मंगळागौर स्पर्धा, त्याचबरोबर मराठमोळा फॅशन शो, मेहंदी, उखाणे अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या सौ ममता प्रीतम म्हात्रे यांच्या विशेष सहकार्याने कार्यक्रम पार पडला. महिलांच्या सुप्त कलागुणांना वाव देताना करमणुकीसोबतच विविध माध्यमातून त्यांचे सक्षमीकरण व्हावे या दृष्टिकोनातून दरवर्षी महाराष्ट्र सखीच्या माध्यमातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असल्याचं महाराष्ट्र सखी संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा हेमलता गायकवाड यांनी सांगितलंय.
महाराष्ट्र सखी आत्तापर्यंत गेले 4 ते 5 वर्ष श्रावण सोहळा घेते आणि सगळ्या महिलांना अतिशय छान उत्साहित करते आणि त्यामुळे आपल्या पारंपरिक वशाला, आपल्या पारंपरिक नृत्याला जी जाग आलेली आहे ती फक्त आणि फक्त महाराष्ट्र सखीमुळे आणि हेमलताताई गायकवाड मॅडम ह्यांच्यामुळेच असं मी म्हणेन.
महिलांना एक व्यासपीठ मिळवून द्यावं, त्यांचं सुप्त गुणांना वाव द्यावा आणि करमणुकीबरोबरच त्यांचे वेगवेगळ्या माध्यमातून सक्षमीकरण व्हावं असं मला वाटतं. आणि म्हणून आमच्या महाराष्ट्र सखीची टॅगलाईन आहे मनोरंजनाकडून उद्योगाकडे. आणि मग त्या मनोरंजन आणि उद्योग याच्यामधली जी फळी आहे त्याच्यामध्ये जाता जाता जे काही प्रशिक्षण असतील, महिलांचे शिक्षण असतील, अर्धवट शिकलेल्या काही महिला आहेत, त्याच्यानंतर त्यांचे काही प्रश्न आहेत, अशा वेगवेगळ्या माध्यमातून महिलांना आम्ही एकत्र करतो आणि याच्यातून वेगवेगळे हे सोहळे आम्ही तयार करतो.
महाराष्ट्र सखी म्हणून गेल्या कित्येक वर्षापासून हेमलताताई खूप उत्कृष्ट असा कार्यक्रम आणि अभियान राबवत आहेत महिलांना सशक्तीकरणाच्या दिशेने नेण्याकडे. कारण आज ज्या प्रकारची परिस्थिती आपण बघतो आहोत की कसं पारंपरिक खेळ आणि खेळाच्या माध्यमातून महिला ज्या पद्धतीने एकत्र येतात आहेत, मला जास्त करून यात आजचं खास आकर्षण हे वाटलं की महिला तर आहेच आहेत, पण त्यांच्याबरोबर नुसत्या सखी नाहीत, सखाई आहेत.